एक पेला डाळ एक तासभर अगोदर भिजवलेलं आहे. भिजवल्यामुळे मऊसूत छान शिजते. शिजवताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमचा तुपाचा धार सोडायचा, त्यामुळे छान शिजते आणि लवकर शिजून येते. कट करते आणि कुकरमध्ये हे ठेवायचं. आता प्लेट झाकून घ्यायचं. प्लेट आता कुकर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. ह्या वाटीनं तीन वाटी लोकवन गहूचं पीठ घेतलेलं आहे आणि असं बारीक चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवे असेल तर मैद्याचं पीठ पण निम्मं मिक्स करू शकताय. पिठामध्ये अर्धा चमचा मीठ मिक्स करून घ्यायचं. पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी अर्धा चमचा, अर्धा छोटा हे बघा एवढं चिमूटभर हळद घातलेलं आहे, त्यामुळे पोळीला छान रंग येतोय. आता हे हळद मिश मिश्रित पाणी पिठामध्ये थोडं थोडं घालत थोडंसं हळद टाकल्यामुळं पोळीला छानसं असं रंग येतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते पोळी. आणि त्यातला असा गाळ असतोय तो घालायचा नाही, छानसं वरवरचं पाणी घालून छान घट्ट मळून घ्यायचं. आता असा छानसा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, असा छानसा गोळा तयार करून घ्यायचा. मळलेला गोळा सुती कापडामध्ये बांधून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवायचा. आता कुकरमधल्या डाळ काढून घेऊया.
हे बघा किती छान मऊसर अशी डाळ शिजायला पाहिजे. हे बघा अगदी परफेक्ट डाळ शिजलेला आहे. अशी डाळ झाली ना आपली पोळी पण खूप छान होते. ही डाळ अशी छान नितळून घेतलेली आहे. यात अजिबात पाणी ठेवायचं नाही, असं छानसं नितळून घ्यायचं. आणि ह्या डाळीतलं हे येळवण्याची पाणी एवढं शिल्लक राहिलेलं आहे, हे नंतर आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. ही डाळ अशी जरा चमच्याने घोटून घ्यायची. चमच्यानं तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसलं तर पेला घ्यायचा आणि पेलानं असं छानसं मॅश करून घेतलं तर अजिबात वाटायला लागत नाही. फक्त गूळ घालून शिजवलं की मग पुरण तयार होतं. आता गॅसवर हे पुरण तयार करायला ठेवायचं. एवढ्या पावशेर डाळीच्या पुरणासाठी हे एवढं किसलेलं गूळ पुरेसं होतंय. तुम्हाला जर जादा हवे असलं तर पण तुम्ही घालू शकताय, पण एवढं पुरेसं होते. पहिल्यांदा थोडं थोडं मिक्स करून बघूया. थोडं थोडं मिक्स करत गूळ आपण टाकत जायचं आहे. हे बघा असं पुरण घट्ट झालेलं आहे. हे पुरण तयार झालेलं आहे. व्यवस्थित असं घट्ट झालं की समजायचं की आपलं पुरण छान झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जायफळ थोडंसं किसून टाकायचं. गोडा पदार्थामध्ये जायफळ खिसून टाकलं की छानसं स्वाद येतोय. असं थोडंसं जरासं किसून टाकायचं, मिक्स करायचं. तुम्हाला हवं असेल तर आपलं हे वेलची पूड पण टाकू शकता यात, त्यांना पण खूप छान स्वाद येतोय. पीठ भिजायला ठेवून अर्धा तास झालेला आहे आणि आता हे पीठ आपण कापडातनं काढून घेऊया.
हे बघा, असा टेक्स्चर यायला पाहिजे. असा टेक्स्चर आला की नाही आपली पोळी एकदम मस्त फुटणार नाही, काही नाही, गुबगुबीत टुमटुमीत सुंदर पोळी तयार होते अशी. असं कणिक तयार व्हायला पाहिजे आपलं. हे बघा, आता जरा आता थोडंसं तेल लावून याला मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला पण चिकटणार नाही आणि पोळपाट लाटण्याला पण चिकटणार नाही. असं तेल लावून थोडंसं तिंबून घ्यायचं. तुम्हाला दिसतच असेल पीठ बघा, हे असं परफेक्ट तयार झालेलं आहे. खूप छान पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, पुरण पण छान तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, पुरण तयार आहे आणि आता हे पीठ पण तयार आहे. आणि छोटे छोटे मीडियम आकारचे गोळ्या तयार करून घेऊया. आणि ह्याच्या पण गोळ्या आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं हाताला चिकटवून नये म्हणून तेल लावून घेऊया. आणि हाताला थोडं तेल लावलं की चिकटत नाही. मग त्यामध्ये आपण असे गोळे गोल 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 बोटाच्या साहाय्याने असे वर घेत घेत, आता व्हिडिओमध्ये बघतच असाल तुम्ही, असे करून पूर्ण पुरण ह्याच्यामध्ये भरायचं. वाटीचा आकारासारखे असे करून भरायचे. हे असे करून थोडंसं पीठ जास्त असेल तर काढून घ्यायचं. आपले आता ही लाटायला तयार आहे. असे अनेक दोन तीन गोळ्या करून घेऊया.
हाताच्या साहाय्याने असे बोटाच्या साहाय्याने गोलाकार करत त्यामध्ये असे पुरण भरत जायचं. खूप सोपं आहे. असं दाखवल्याप्रमाणे करत जायचे, बोटाच्या साहाय्याने असे करत जायचे. थोडंसं जास्त वाटेल काढून घ्यायचं. तयार. गोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता गॅसवर तवा तापत ठेवूया. आता याच्यावर आपण तवा तापत ठेवूया आणि पोळ्या लाटायला घेऊया. बोटाच्या साहाय्याने असे पसरून घ्यायचे, जेणेकरून आपलं पुरण सगळीकडे कडेपर्यंत पसरलं जाते आणि समानरित्याने पोळी फुगली जाते. थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि आता हलक्या हाताने लाटायचे, अलगद वरून अशी फिरवायची, अशी कडेकडेनं फिरवायची. आपल्याला कसं सोयीस्कर होईल तसं जरासं फिरवून घ्यायचं, हे बघ, असं फिरवून घ्या. हे बघा पोळी कशी अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेली दिसते आपल्याला. तवा तापलेला आहे, आता पोळ्या शेकून घेऊया. आता हे छोटे छोटे बबल्स दिसायला लागले की पलटून घ्यायचं आपण पोळी. थोडंसं वरून तेल टाकायचं.
फ्लेम मोठं करून शेकायचं आणि थोडंसं तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा, असे सगळीकडे तो एक समान असं पुरण पसरलेलं आहे. असं छान पुरण दिसायला पाहिजे आपल्याला. असं छानसं पुरण सगळीकडे पसरलेलं आहे, त्यामुळं पोळी टम्म फुलते. मस्त झालं.